या गोष्टीसाठी मी हा रसाहार समजवायसाठी सेमिनार घेतलेला आहे. मग हे जे आजार आहेत हे सगळे वाढतात आणि जेव्हा वाढतात त्या गोळ्या घेतात. मग या गोळ्यांचे जे दुष्परिणाम आहेत ते काय होतात, त्याचा परिणाम काय होतो हे सगळ्यांना माहिती आहे का? त्या फक्त साईड इफेक्ट येतात. मानसिक थोडंसं समाधान मिळतं, हा मी गोळी घेतलेली आहे. एक डॉक्टर जेव्हा त्यांच्या पत्नीला पिक्चर पाहायला घेऊन गेले, आता कधी नव्हत त्यांना सुट्टी भेटली, कारण डॉक्टर तर खूप बिझी असतात. आणि मी सांगतो डॉक्टर हे आपल्यासाठी देव आहेत, मी आजही तेच मानतो. कुठलाही डॉक्टर असू द्या, ते सेवाच करत आहेत, आपल्यासाठी देव आहे. इमर्जन्सीला डॉक्टरच कामाला येतात, फक्त आपण त्यांचं काम हलकं करतोय म्हणून हा रसाहार आहे. Prevention is better than cure. मग ते डॉक्टर आपल्या पत्नीला पिक्चरला घेऊन जातात आणि पिक्चरला नेल्यानंतर पिक्चर त्यांना आवडतो, पण त्यांच्या पत्नीचं डोकं भयानक दुखायला लागतं. आता डोकं दुखायला लागल्यावरती ती भुनभुन करायला लागती, मला घरी जायचंय म्हणून. पण डॉक्टरला पिक्चर पाहायचा होता. मग डॉक्टर काय करतात, एक गोळी देतात, तिला सांगतात चावू नको आणि गिळू नको, फक्त जिभेवर ठेव. ती जिभेवर ठेवते, 5 मिनिटात तिचं डोकं थांबतं. डॉक्टर एकदम आरामशीर पिक्चर पाहतात आणि पिक्चर संपल्यानंतर ते सांगतात आता ती गोळी मला दे. ती जेव्हा ती गोळी बाहेर काढते तेव्हा ते शर्टाचं बटन होतं. हे फक्त एक बटन त्यांनी दिलं गोळी म्हणून, तरी मानसिक परिणाम झाला. बस म्हणून मी सांगितलं का मानसिक यांना 70% प्रॉब्लेम आहे, याला पहिले मोकळं करा. म्हणून मी नेहमी सांगतो का 15 दिवस जो रसाहार मी तुम्हाला समजवणार आहे हा तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला करायचा आहे, कारण तुम्ही फिट तर सगळं चांगलं आहे, अन्यथा तो कमवलेला पैसाही काही उपयोगाचा नाही, तो रडवणार आहे. म्हणून त्या पैशाचा उपभोग घ्यायचा असेल तर फिट ठेवायसाठी हा रस्ता आहे. मग ह्या ज्या गोळ्या औषधं आहेत ह्या काय करतात, एका घरामध्ये एका मालकाने कुत्रा पाळलेला होता. आता नीट समजून घ्या या गोळ्या तुमच्यासाठी काय करतात ते, तुम्ही ज्या औषध खात असतात. रात्रीच्या 12 वाजता मालक झोपलाय आणि त्या घरात चोर घुसतो. आता चोर घुसल्यानंतर कुत्र्याचं काम काय, मालकाला जागा करणं. कुत्रा भुंकायला लागतो. आता कुत्रा भुंकायला लागला, मालक जागा झाला, चोर लपून बसला. मालक बाहेर आला, येऊन पाहतो तर कोणीच दिसत नाही. मग तो काठी घेतो, माझी झोपमोड केली कुत्र्यानी म्हणून रागाच्या भरात कुत्र्याला बदडतो. कुत्रा शांत बसतं. का शांत बसतं? मार बसला म्हणून नाही, मी माझं काम केलं, मी मालकाला जागवलं. मालक त्याला फटकवतो आणि घरात पुन्हा निघून जातो झोपायला. कुत्रा जो असतो तो पुन्हा भुंकायला लागतो, कारण कुत्र्याला माहिती आहे चोर अजून तिथंच आहे. कुत्रा पुन्हा भुंकतो, मालक पुन्हा येतो, चोर पुन्हा लपतो, मालक पुन्हा पिटतो. आता ही क्रिया किती वेळ चालणार? एक तर चोर पळून जात नाही किंवा कुत्रा मरत नाही तोपर्यंत हे बदलणं चालणार. तसं आपल्या बाबतीत होतं. हे रोग आतमध्ये आले का आपण काय करतो, इंडिकेशन यायला सुरुवात झाली का इंडिकेशनला थांबवतो गोळ्या खाऊन.
मग हे किती दिवस चालतं? एक तर आजार बरे होत नाही किंवा माणूस मरत नाही. शेवटी माणूस दीर्घकालाने मरतो, दीर्घ आजाराने, पण माणसाचे आजार बरे होत नाही. हेच मला तुम्हाला सांगायचंय का गोळ्या हेच काम करते. अहो साधी गोष्ट आहे, तुमच्या घरामध्ये जर थोडा स्वयंपाक उरला, तुम्ही जर तो भांड्यात काढून ठेवला आणि तुम्ही जर 2-4 दिवस गावाला गेले, तो स्वयंपाक कुठलाही असो, तो लग्नाचा असो, घरचा असो, पार्टीचा असो, मी पुन्हा सांगतो, कुठलाही अन्न खराब नसतं. ते अन्न चांगलं होतं. तुम्ही 2 दिवस बाहेर गेले, 2 दिवसांनी येऊन पाहिलं तर तुम्हाला काय दिसेल? त्याच्यामध्ये व्हायरस, बॅक्टेरिया, किटाणू, कारण ते दुर्गंधी झाली आता त्याची, माशा चिलटं सगळं भणभण करत असतील. मग तुम्ही काय करणार? चांगले डॉक्टर ओळखीचे म्हणून औषध मारणार. बरं, औषध मारलं तर ते किटाणू मरतील, पण अर्धा एक तासाने बघा दुसरे किटाणू आलेले राहतील. तुम्ही पुन्हा मारा. किती वेळ तुम्ही करणार? बघा काय होतंय, तुमचं औषध वाया जातंय, तुमचा वेळ वाया जातोय, तुमचे पैसे वाया जात आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाताय. अरे मी एवढं सगळं चांगलं करूनही मला फायदा का होत नाही? कारण प्रॉब्लेम कुठे आहे? मुळामध्ये, भांड्यात. तुम्ही इलाज कुठं करताय? फांदीवर. किटाणू हे येतच राहणार, कारण किटाणू हे देवाने पाठवलेले सफाईचे कर्मचारी. जहा कुडा वहा किडा, तो येणारच आहे. खरकटं साचल्याशिवाय माशांना आमंत्रण द्यायची गरज नाही, आपाप येतात. मग ते किटाणू मारत बसायचे का? औषध हे कोणासाठी राहतं? हे फक्त किटाणूसाठी राहतं. संपूर्ण ॲलोपॅथी किटाणूसाठी. परंतु किटाणू का आले, व्हायरस का आले, विचार तर करा. अहो कचरा साचलाय म्हणून. मग हे भांडं कोणी साफ करायचं? आता तुम्ही भांडं साफ करा बरं, ते भांड्यातला कचरा फेका, साफ करा. आता तुम्हाला औषध मारायची गरज आहे, तुम्हाला एक पण किटा दिसणार नाही. जिथं सफाई राहते तिथं किटाणू व्हायरस येत नाही. मग आता तुमचा वेळ वाचला, पैसे वाचले, औषध वाचलं, चिडचिड वाचली, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मग ते भांडं साफ केलं तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय. मग हे भांडं कोणी साफ करायचं? डॉक्टरनी स्वतःलाच करावं लागतं. मग हे कधी करायचं? म्हणून मगाशी ताईंनी तेच सांगितलं का बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, का ह्या रस्त्याला लागणं भाग्याचं लक्षण आहे. हा रस्ता कोणाच्या नशिबात नाही आहे. म्हणून ह्या रस्त्याला आपल्याला जर लागायचं असेल तर पहिले श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा. औषधं गोळ्या खाताना डॉक्टरवर श्रद्धा ठेवता, त्याचे साईड इफेक्ट आहे, पण इथं देवावर श्रद्धा ठेवा, इथं साईड इफेक्ट नाही आहे. ह्या ज्या गोळ्या औषधं आहेत ह्या आपल्याला असे साईड इफेक्ट येतात ते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे का आपला आहार बदलायचा आहे आणि आपला आहारच औषध झाला पाहिजे, कारण आहाराचा साईड इफेक्ट नाही आहे. म्हणून आपल्याला 15 दिवस काय करायचं, थोडं भोजन परिवर्तन करायचं, थोडा आहार बदलायचा. मी म्हणत नाही तुम्हाला जास्त.